कोंबडीचा मांस गलीला लावायला. हा बघा, हा छोटासा आपला गल, कोंबडीचा मांस लावून घेतला. चला तर सुरुवात करू आपण गल फिशिंगला. बांबूच्या काट्याने मित्रांनो गावाकडील गल फिशिंग. ही बघा बिग साईज वाटते चिलापी लागली चांगलीच. ही बघ असली या या कडक मित्रांनो. चिलापीची साईज बघा काय बिग साईज. बघा मित्रांनो, आपण घेतलाय कोंबडीचा मांस गलीला लावायला. हा बघा, हा छोटासा आपला गल, त्याला आपण घेतलाय कोंबडीचा मांस लावून. आणि या तल्यामधून आता आपण पकडणार आहे चिलापी कटले. ही आपली काठी बांबूची, या बांबूच्या काठीने मित्रांनो चिलापी कटले पकडणार आहे आपण आज. चला पहिला आपण घास लावून घेऊ कोंबडीचा मांस गलाला. तर आपला गल मांस लावून घेऊया मस्तपैकी. अशा प्रकारे आपण कोंबडीचा मांस लावून घेतला. चला तर सुरुवात करू आपण गल फिशिंगला. बांबूच्या काट्याने मित्रांनो गावाकडील गल फिशिंग. ही बघा सुरुवात. जय एकविराई. मस्त सुरुवात केली, बघू काय भेटते आता. थंडी असल्यामुळे मित्रांनो गलाला लगेच लागत नाही. आणि ही बघा चांगली साईज ठुसकी मिळाली आपल्याला. धेडी बघा, नाही त्याला आतमध्ये टाकून बघू. मित्रांनो लागायला लागले ना तर पटापट लागतात, टाईम नाही त्यात. हे बघा ठुसकी बघा.
मित्रांनो खालून खाते. बघा कसा खाते बघा. नाही नाचवते पूर्ण रेडी आपली. छोटी साईज आहे वाटतं. मस्त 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 मस्त. नाही रे नाही, छोटी साईज आणि आपला घास मित्रांनो मात झालाय मोठा. आपण आता थोडा छोटा करू, त्याच्यामुळे आपल्याला लवकर त्याच्या तोंडात जाईल आणि फसल गलाला. तर ह्या बघा आता छोटासा लावलाय, बघू तोंडात जाते का त्याच्यात. बारीक आहे चिलापी. थोडं पाणी हलवूया म्हणजे वाटेल त्याला आलाय. हा बघा मस्त साईजचं लागले, बिग साईज मित्रांनो. पाणी वाजवायला गेलो का आणि पहिलीच चिलापी आपली गलीला लागली. छोटा घास लावला मित्रांनो आणि काय बघा साईज पण मस्त लागली. चला घेऊन ठेवू. पहिलीच बोनी आपली चिलापीनी बादलीत टाकून घेऊया. तर पहिलीच मिळाली आपल्याला आणि बादलीत आता पाणी घेते. हे बघा पाण्यात कसा पवते. पाण्यात टाकून ठेवू आपण, म्हणजे मरायला नको. आतमध्ये टाकायला लागेल. त्या साईडला मित्रांनो हे बघा लाटा काय येतात. सावलीला गेला गटला वाटतं. लागले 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 काहीतरी आहे. चांगली आहे चांगली आहे. बिग साईज वाटतं चिलापी लागली चांगलीच. ही बघ कसली या या कडक मित्रांनो. चिलापीची साईज बघा काय, बिग साईज चिलापीच बघशी तुम्ही आत. साईजच बघा आहे, जवळ तीनशे ग्रॅमची चिलापी असेल मित्रांनो. कसली आहे बघा. जाऊ नको, काटा लागते ना मित्रांनो, एकदम बेकार.
चिलापीच कसली आहे बघा मित्रांनो, डेंजर बिग साईज. चला आपण पाण्यात टाकून घेऊ. ये जाऊ नको भाऊ. बघा कसली उडतई, कचकी मिळाली कचकी मित्रांनो चिलापी. कसली मोठी आहे बघा मित्रांनो. घास पण खाला नाही आपला, घास पण तसाच आहे बघा. पहिलाच आपण लावला आणि पहिलाच घास अजून आहे. चला सुरुवात मस्त झाली. चांगली चिलापी मित्रांनो मिळाली आपल्याला, बिग साईज. आतमध्ये टाकली काय गली आणि चांगली भेटली. ही बघ, ही बघ, ही पण चांगली साईज वाटते, कडक आहे वाटते. नाही थांबला, लागली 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 वाटते, लागली लागली. छोटी साईज आहे हे बघा. जबरदस्त मित्रांनो, मस्त पटापट लागतात. तिसरी चौथी एक तर का मित्रांनो बिग साईज आहे. आपला घास गेलाच नाही. ते बघा कोंबडीचा मांस तिथं ठेवलं तसंच आहेत अजून. बस मस्तपैकी चार मिळाल, चार. त्यानं टाकल्या टाकल्या ठुसकी बघा कसं साईडला नेते. चांगली साईज वाटते, मोठी वाटते. नेते नाही रे नाही, फसवला, पूर्ण गंडवला त्यांनी. ठुसकीत ना मित्रांनो. आला हो, आला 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 आला, काहीतरी आहे. छोटा वाटतं, नाचवते पूर्ण, छोटी साईज वाटते. हे बघ कसा खाते बघा. लागला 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 लागला, मस्त. चाल चांगली साईज आहे, बिग साईज आहे. चला हे बघा पाचवी चिलापी मित्रांनो आपल्याला मिळाली. चल जा मस्त मजा करा.
तर आपण घास काय अजून चेंज केलाच नाही. एकाच तुकड्यावर बघा, छोटासा तुकडा लावला आणि त्याच तुकड्यावर आपल्याला पाच चिलापी मिळाली. अजून किती भेटतील काय सांगू शकत नाही. चला बघू तरी पण आपण. मी इकडच्या साईडला टाकला आता, इकडे एक पण लागत नाही. कडेला टाकून बघूया आता. भरपूर टाईम झाला आहे, जवळजवळ एक दीड तास झाला मित्रांनो, तर लागतच नाही. पहिले सुरुवात मस्त झाली आपली. हा बघा आला, लागला वाटतं होता चांगला तर मस्त मित्रांनो. हा बघा कसली साईज मिळाली कडेला, आणि बिग साईज चिलापी, लाल डोळ्याची मित्रांनो. डोला पण बघा त्याचा काय आहे, लाल भडक. काढून घेऊ, काटा लागला बा हाताला. तर मग काटा लागते ना एकदम डेंजर, एवढा हुक लागलाय ना, अटकलाय. हा बघ हा मांस कोंबडीत, हा बघा टाकून देऊ आपण, नवीन घेऊ आता. सहा मिळाले, होऊ दे. तर परत आपण इकडेच आलो, तिकडे एक पण लागत नाही. लागला लागला वाटतं, चांगली आहे, चांगली चिलापी आहे मित्रांनो, बिग साईज आहे वाटतं. बी कशी लागली, चल भरपूर टायमाने मित्रांनो लागली आणि चांगली साईजची लागली. बघा कसली आहे लठ्ठी, मस्त भेटली. चला आपला काम झाला, चला आता आपण जाऊ. गलाचा पण आपण घास काढून घेऊया, कोंबडीचा मांस गल पण फिट करूया. गल आपण झोपता त्याच्या वरती टाकून ठेवूया बघा.
आणि हे आपले कोंबडीचे मांस होते, ते आपले त्यांना टाकून देऊ. खा, मजा करा आता. चला, तिकडे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो किती मिळाले. सहा ते सात आहेत. चला बघू आता तिकडं. एकच नंबर.